नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. ब्रेकिंग बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. ग्रामस्थांनी संशयित चोर पकडला. नगरसूल येथील नांदगाव रोड परिसरातील जनादादा दूध संकलन केंद्र येथे चोरीच्या उद्देशाने लोखंडी गेटवरून उड्या मारून आत चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघा संशयितांपैकी एकाला घटनास्थळावरच ग्रामस्थांनी पकडले. एक संशयित चोरटा मात्र पळून जाण्यात यशस्वी झाला. दोन दिवसापूर्वीच माळवाडी परिसरात पल्सर मोटारसायकल चोरीची घटना घडली होती. चोऱ्यांचे सत्र सतत सुरू असतानाच आज बुधवार दिनांक एकोणावीस पहाटे साडेचारच्या दरम्यान चोरीच्या उद्देशाने जनादादा दूध संकलन केंद्रात शिरकाव करणाऱ्या संशयिताला पकडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान पकडलेल्या संशयितास ग्रामस्थांनी पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
ते चार वाजता मी बाथरूममध्ये आलो आणि इथं पाहिले आम्ही ते अवघड का इथं उतर उतरला तर उडी मारली त्याने. आम्हाला वाटलं काय वाजलं बा, म्हणून आम्ही पाहिलं. चोर दोघं जण होते, एक पळून गेला, एक इथं आला. इथं घराकडे येत होता, त्या पळ झाडाच्या पळस त्याने आम्हाला पाहिलं नाही, आम्ही त्याला पकडलं. आणि त्याच्यानंतर आम्ही पोलीस यंत्रणेला फोन केला. त्यांचा फोन नंबर होता तर अरे काय नाही तुझं डोंगरे डोंगरेला फोन केला, त्यांनी केला आणि साधारण पाच वाजता फोन झाला असेल त्यांना आणि ते आठ वाजता आले घ्यायला त्याला. काय पोलीस यंत्रणा आहे, हां? किती जन जनतेने किती विश्वास ठेवा त्या पोलीस यंत्रणेवर. हां, एखादा शस्त्रधारी असता तर काय झालं असतं? आमच्याकडे माणसं आहे का? ही समस्या मोठी कठीण आहे. पोलीस राहत नाही इथं, पोलिसाच्या ड्युट्या इथं आहे आणि ते येवल्याला राहत्या. हां, हे नगरसूल परिसर कोणाच्या भरोश्यावर आहे हो पोलीस यंत्रणा? सगळं काही होईल तर मग काही जर झालं तर शेतकऱ्यावर येईल.